नमस्कार मंडळी, सध्या पितृपक्ष सुरू आहे. याला श्राद्ध पक्ष असंही म्हणतात. हे भाद्रपद शुद्ध पौर्णिमेपासून आश्विन अमावस्येपर्यंत म्हणजे सुमारे पंधरा दिवस चालतं. या काळात आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज यांना श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान अर्पण करून आपण त्यांची आठवण ठेवतो, त्यांचं ऋण फेडतो. आपल्या संस्कृतीत म्हटलं जातं पितृऋण, मातृऋण आणि ऋषीऋण. या तीन ऋणांपैकी पितृऋण हे खूप मोठं मानलं जातं. पितृपक्षात आपण हे ऋण फेडण्याचा प्रयत्न करतो. मग हे श्राद्ध का करावं असा प्रश्न अनेकांच्या मनात पडत असेल, तर त्याचं उत्तर आहे, आजच्या काळात अनेकांना असं वाटतं की श्राद्ध करणं म्हणजे जुनाट विचार आहे. आपल्या मरणाऱ्या माणसांना अन्नपाणी कसं पोहोचेल? पण यामागे केवळ धार्मिक नव्हे तर एक सामाजिक आणि भावनिक तत्वज्ञान आहे. श्राद्ध म्हणजे केवळ पिंडदान नव्हे तर कृतज्ञतेचा एक सुंदर भाव. आपल्याला या जगात जन्म देणारे, वाढवणारे, आपल्या अस्तित्वाचा पाया घालणारे जे आपले आई वडील, आजी आजोबा आणि त्यांचे पूर्वज आहेत, त्यांच्याविषयी आदर, नम्रता आणि आभार व्यक्त करणं म्हणजे श्राद्ध. तर पितृपक्षामध्ये काही विधी, श्रद्धा पाळल्या जातात. मग या काळात साधारणतः घरात शुभकार्य टाळलं जातं. लग्न, वास्तुपूजन, मोठ्या पार्ट्या वगैरे. कारण हा काळ गंभीरतेचा, आत्मचिंतनाचा आणि आपल्या पितरांना स्मरण करण्याचा असतो. श्राद्धविधीमध्ये तर्पण केलं जातं, पिंडदान केलं जातं, ब्राह्मण भोजन केलं जातं, त्याचप्रमाणे दानधर्मही केलं जातं. तर तर्पण कसं केलं जातं? तर जल अर्पण करून पितरांना शांती देण्याची प्रार्थना केली जाते. पिंडदान म्हणजेच तांदूळ, तीळ वगैरे पदार्थ वापरून पिंड अर्पण. ब्राह्मण भोजन म्हणजेच ब्राह्मण किंवा गरजू लोकांना भोजन आणि दानधर्म म्हणजे वस्त्र, अन्न, पैसे यांचे दान केले जाते. हे सर्व केल्याने आपल्याला पुण्य लाभतं असं शास्त्र सांगतं आणि मनालाही समाधान मिळतं. तर पितृपक्षाचं आध्यात्मिक महत्त्वही आहे. श्रीमद भगवद्गीतेत भगवंत म्हणतात, देहधारणा केवळ एका जन्मापुरती नसते. आत्मा अमर आहे, तो एका शरीरातून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. म्हणूनच आपले पूर्वज कुठेतरी आपल्या जवळ असतात. आपल्या कृती, आपली श्रद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचते असं मानलं जातं. ही श्रद्धा, ही नाळ तुटू द्यायची नाही, हेच या पर्वाचं खरं गमक आहे. मग आजच्या पिढीची जबाबदारी काय आहे? तर आजच्या या धावपळीच्या जीवनात आपण बहुतेक वेळा आपल्या मुळांपासून, आपल्या संस्कृतीपासून दूर जातोय. मोठे इमारती, टेक्नॉलॉजी, परदेशी शिक्षण हे सगळं ठीक आहे, पण आपल्या पितरांचं स्मरण, संस्कारांचं पालन हेही तितकंच महत्त्वाचं आहे. पितृपक्ष हे एक स्मरण आहे की आपली मुळे कुठे आहेत हे विसरू नका.
तर आपण आपल्या पूर्वजांचे ऋणी आहोत. ते आपल्यात नसले तरी त्यांनी घडवलेली संस्कृती, आपल्याला दिलेला वारसा, आपलं सगळं जीवनच त्यांचं देणं आहे. म्हणूनच पितृपक्ष साजरा करताना आपण म्हणतो, श्रद्धया देय श्रद्धेनं द्यावं. आपण श्रद्धेनं, नम्रतेनं, प्रेमानं आपल्या पितरांचं स्मरण करावं, त्यांना तर्पण अर्पण करावं, हीच खरी कृतज्ञता. तर हे असं आहे पितृपक्ष किंवा श्राद्ध. तर ही माहिती आवडली असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.